नमस्कार. काल मराठ्यांचे अस्मिता असलेले आदरणीय जरांगे पाटील यांचं उपोषण संपलं आणि त्यांच्या 5 ते 6 मागण्या महाराष्ट्र शासनाने मान्य केल्या असं बातमी टीव्हीवरती वर्तमानपत्रातून वाचली. मी प्रथमतः मराठा समाजाच्या वतीनं आदरणीय जरांगे पाटील यांचे मनापासून आभार मानतो. त्यांच्या लढ्याला काही प्रमाणात का होईना यश आलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचे धन्यवाद देतो की त्यांनी हे आंदोलन चिघळण्यापूर्वीच त्यामध्ये तोडगा काढला. परंतु याचबरोबर मला सांगावंसं वाटतं, आत्तापर्यंत सरकारचा अनुभव पाहता दिलेली आश्वासनं सरकारकडून पाळली गेलेली नाहीत. त्यामध्ये प्रामुख्याने असेल शेतकरी कर्जमाफीचा विषय असेल, आज इतकी भयान शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली असताना सुद्धा दिलेला शब्द सरकारने पाळलेला नाही. आणि एकंदरीत कालचं जे तडजोड जरांगे पाटील आणि सरकारमध्ये झाली त्यामध्ये सुद्धा संशय येण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. प्रत्यक्षात कृती होईल त्यावरच आपण त्यानंतरच आपण त्याच्यावरती विश्वास ठेवू शकतो. कारण आज ही दिलेली सगळी आश्वासनं आहेत, त्यात मराठा समाजाला आरक्षण दिलं, मराठा समाजाला आरक्षण दिलं असं जे बोललं जातं, तर माझं जे अल्पसं ज्ञान आहे त्यानुसार जर हैदराबाद गॅजेटनुसार कुणबींच्या नोंदी होणार असेल तर त्याचा फायदा फक्त जिथं निजामशाही होती म्हणजे मराठवाडा काही भाग विदर्भातला त्याच ठिकाणी होऊ शकतो. उर्वरित महाराष्ट्रातील मराठ्यांना त्याचा लाभ होणार नाही. त्यामुळं ज्यांच्या नोंदी हैदराबाद गॅजेटमध्ये नाही आहेत, कुणबी म्हणून नोंदी नाही आहेत, अशा मराठा समाजाला कुणबीचं आरक्षण मिळणार नाही. वास्तविक पाहता सरसगट मराठ्यांना कुणबी आरक्षण देणं गरजेचं होतं, परंतु सरकारने त्यातून पळवाट काढली आणि काही मराठा लोकांनाच याचा लाभ होईल अशा पद्धतीची कालची तडजोड झालेली आहे. कालच्या तडजोडीनंतर यापूर्वी सुद्धा अनेक वेळा सरकारने जरांगे पाटलाला मराठा समाजाला आश्वासनं दिलेली आहेत. प्रामुख्याने मराठा समाज हा शेती व्यवसायावरती अवलंबून आहे. या सरकारने शेतकऱ्यांना हमी भावाबद्दल, कांद्याचे भावाबद्दल, सोयाबीन, कपाशी या भावाबद्दल अनेकदा आश्वासनं दिली, दुधाच्या दरवाढी संदर्भात आश्वासनं दिली, ते कुठलेही आश्वासनं पाळली गेलेली नाहीत. आणि काल दिलेलं आश्वासन सुद्धा प्रत्यक्षात कृतीमध्ये येईल की नाही याची शंका आजही आमच्या मनात आहे. तरी पण ज्या काही लोकांना हैदराबाद गॅझेटनुसार मराठा आरक्षण मिळणार आहे त्याबद्दल मी सरकारचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, सरकारला धन्यवाद देतो. हे आरक्षण कोर्टात टिकावं यासाठी सरकारने खरंच मनापासून प्रयत्न करावेत, कारण एकंदरीत मागच्या सगळ्या घटनाक्रम पाहता एकीकडे सरकार आरक्षण देतं आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी अशा ठेवल्या जातात की ते पुढे जाऊन कोर्टामध्ये टिकत नाही. किंबहुना आपण पाहिलं असेल की लक्ष्मण हाके, गुणरत्न सदावर्ते यांच्यासारखे जे लोक आहे की जे फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते, गोपीचंद पडळकर असेल, हे फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते निकटचे जवळचे एकदम कार्यकर्ते आहेत आणि ते कोर्टामध्ये जातात आणि मराठा आरक्षणाला विरोध करतात. फडणवीस साहेब एकीकडे मराठ्यांना आरक्षण दिल्याची घोषणा करतात, दुसरीकडे त्यांचे कार्यकर्ते जे फडणवीस साहेबांच्या शब्दाच्या बाहेर नाहीत ते कोर्टामध्ये जातात आणि आरक्षणाला विरोध करतात. त्यामुळं दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे असं एकंदरीत चित्र दिसतंय. तरी पण काल सरकारने घोषणा केली, 2 महिन्यामध्ये सगळे निर्णय होणार आहेत असं सरकारने जाहीर केलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा सगळे मराठा बांधव वेट अँड वॉच याची भूमिका आम्ही सध्या ठेवलेली आहे. हा लढा इथेच संपलेला आहे असं नाही. मराठवाडा आणि विदर्भातील लोकांना आज कुणबीचे आरक्षण जर मिळाले तर उर्वरित महाराष्ट्रातील मराठ्यांचा सुद्धा सरकारला विचार करावा लागेल, कारण त्यांची सुद्धा आर्थिक परिस्थिती बऱ्याचशा शेतकऱ्यांची शेतीला भाव नसल्यामुळे, वातावरणामध्ये झालेल्या बदलामुळं ते नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि एकंदरीतच वाढलेली महागाई, खताच्या मजुरी, खताच्या किमती वाढलेल्या आहेत, मजुरी वाढलेली, त्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना उत्पन्न मिळत नाही. म्हणून हा लढा भविष्यात परत एकदा उभा करावा लागेल असं मला वाटतं. तरी पण सरकारचे जे काही 5-10% समाधान लोकांचं केलंय त्याबद्दल सरकारचे मनापासून आभार. आणि मनोजदादा जरांगे ज्यांनी हा 3-4 वर्षापासून मराठ्यांचा लढा लावून धरला, त्यांच्या खऱ्या अर्थाने यश आलं म्हणावे की नाही माहीत नाही, परंतु फुल ना फुलाची पाकळी एक पाऊल जरांगे पाटील पुढे गेल्यासारखं आपल्याला असं वाटतंय. आणि मला वाटतं भविष्यात सुद्धा जरांगे पाटील उर्वरित मराठ्यांसाठी त्यांची भूमिका कायम राहील आणि भविष्यात सगळ्यांना परत एकदा आंदोलन करावं लागेल अशी परिस्थिती आजची एकंदरीत वाटते. हे माझं व्यक्तिगत मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.